पिंपरखेड परिसरात बिबट्याच्या हल्ल्यांमुळे मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांची राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज घरी जाऊन भेट घेतली आणि त्यांचे सांत्वन केले. मागील एका महिन्यात या बिबट्याच्या हल्ल्यांमध्ये 3 नागरिकांचा मृत्यू झाल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला होता. या गंभीर घटनांमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी पुणे नाशिक महामार्ग अडवून आंदोलन केले होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांच्या दुःखात सहभाग घेतला आणि त्यांचे सांत्वन केले. त्यांनी कुटुंबियांना आणि परिसरातील नागरिकांना यापुढे बिबट्याच्या हल्ल्यात एकही जीव जाणार नाही असे ठोस आश्वासन दिले आहे. बिबट्या हल्ल्यांना आळा घालण्यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याची ग्वाही त्यांनी दिली. उपमुख्यमंत्र्यांनी बिबट्या प्रवण क्षेत्राचा सविस्तर आढावा घेतला. त्यानंतर या समस्येवर तातडीने आणि कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी त्यांनी प्रशासनाला योग्य त्या सूचना केल्या आहेत. प्रशासनाकडून लवकरच या बिबट्यांच्या हल्ल्यांना नियंत्रित करण्यासाठी व्यापक उपाययोजना केली जाण्याची अपेक्षा आहे.
हे सगळं होईल, पण इथून पुढे कुणाचाही जीव जाऊ नये याला प्राधान्य देतो आपण. समजलं की नाही? पहिलं हे करू.
शिंदे साहेब ऐका,
चार तालुक्याचे शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि खेड. शिरूर या चार तालुक्यात
आंदोलन करण्याची आणि परत आम्हाला असं काही करण्याची वेळ नका आणू, आमचं एवढंच म्हणणं आहे.
आमच्या बहिणीची सर, आमच्या बहिणीची एवढीच मागणी. मी तर अशी म्हणते सर, मला 1500 रुपये माझं मला देऊ नका, आमचे 1500 रुपये आम्हाला देऊ नका, फक्त आम्हाला लेकराचं आमच्या जीवदान द्या.
किसनराव बोंबे कोपरीतले आमचे भाऊ, आमचे भाऊ.
हो सर.
शिंदे साहेब
तुमच्या भावनांची मी समज आहे. या दुःखातून मी स्वतः गेलोय आणि म्हणून मी इथं आलोय. आणि याच्या आता तुम्हाला मी सांगतो, तुमचा जो उपाय आहे, इथून पुढं काय होऊ नये यासाठी आपण सगळं करू. तुमचे जे काही सूचना आलेल्या आहेत त्या प्रत्येक ह्याच्यावर आपण काय उपाय करता येईल,
आणि सर, हो ऐका.
सगळे उपाय करू, सगळे उपाय करू.
सर, हो ऐका ना सर, एक रिक्वेस्ट आहे, एक रिक्वेस्ट आहे.
जे वन खात्याने पिंजरे लावलेले आहेत का, त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य आम्ही स्वतः रात्री पिंजरे लावले, भक्ष्य ठेवले. पण ऐका ना, ऐका. दादा, एकच मिनिट.
पक्ष आपला विषय
नाही, नाही, हो, भक्ष्याचा नाही विषय दादा, एकच मिनिट. तो बिबट्या पिंजऱ्यात जात नाही, जात नाही. मग त्याचं कसं? तो चार चार वेळा आतमध्ये जाऊन बाहेर आलेला आहे. पिंजरे लावूनही फायदा होत नाही काही, तो आत जात नाही ना.
काय कशाने पकडणार तुमच्या?
आता बिबट्या घाबरून इथून पळाला पाहिजे, बरोबर?
साहेबांनी लक्ष द्यायचं ठरवलं.
आता ते बिबट फक्त करणार आहे ना. मला सोडा, मला चावल सांग. माझं वाना उठू द्या.
ढकलू नका.
काही आंदोलनाला त्या दिवशी पळून आले. तुम्ही पुढं व्हा. थांबा ना.
धक्काबुक्की करू नका, 2 मिनिट सगळ्यांनी.
आमची एकच मागणी.
धक्काबुक्की करू नका, धक्काबुक्की करू नका, धक्काबुक्की करू नका. घर बघणार आहे सर, सर घर बघणार आहे. धक्काबुक्की करू नका, धक्काबुक्की करू नका.
हे पुढे जाऊ नका कोणी.
आतमध्ये नका जाऊ देऊ. लॉक करा, लॉक करा इथं.
तुमचा परिचय सांगा.
मी मुलाचे वडील. माझे नाव विलास अर्जुन बोंबे. बाळाचे नाव रोहन विलास बोंबे.
शेजारी कोण आहे?
पत्नी आहेत वैशाली विलास बोंबे.
आणि हा
मुलाचा भाऊ माझा.
धाकटा का थोरला?
मोठा मुलगा आहे हा, तो छोटा होता. याचं नाव ऋतिक विलास बोंबे.
आता उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आता तुम्हाला भेट घेऊन गेले. काय झालं, काय चर्चा झाली, काय तुम्हाला सकारात्मक चर्चा झाली का त्याबद्दल?
साहेब आले, साहेबांनी विचारलं कशी कशी घटना घडली, काय झालं. माझ्या डोळ्यासामने बाळाला वाघाने उचलून घेऊन गेलं. उचलून नेल्याच्या नंतर माझा पूर्णपणे गळाठा झाला. ते प्रत्यक्ष साहेबांनी इथे येऊन पाहणी केली, बघ काय घडलं, कसं घडलं.
आता ज्यावेळेस उपमुख्यमंत्री साहेब आले, काय काय पाहणी केली आणि काय सांगितलं तुम्हाला?
प्रत्यक्ष कुठं घटना घडली, कशी घडली, ते स्थळ पाणी करून त्यांनी बुवा काय परिस्थिती, काय हालाती जीवन जगतात, ही प्रत्यक्ष त्यांनी स्थळावर येऊन पाहणी केली.
आता हे तुमचं सांत्वन केलं, त्याच्यामध्ये काय सांगाल, तुम्हाला समाधान झाले का तुमचं या सगळ्या गोष्टीमध्ये?
आता समाधान हे म्हणण्यापेक्षा रोहन गेलाय हे काही भरून येणार नाही, समाधान याला म्हणता येणार नाही, पण कुठेतरी आधार कोणत्या तरी गोष्टीला आधार देतोय आपण. आता राहिलेलं जीवन कसं खंबीरपणे तुम्हाला जगता येईल, तुमच्या पाठीशी थाप ज्याला म्हणतो आपण तसा एक आधार
मुख्यमंत्री यांनी दिला आधार पाठीशी.
पाठीशी आधार दिला.
आता ज्यावेळेस इथं आम्ही आलो होतो सगळे, तर असं पाहिलं की या ठिकाणी आल्यानंतर येण्यासाठी तुम्हाला रस्ता नाही आहे, घराची अवस्था बिकट आहे, काय सांगा त्याच्याबद्दल?
प्रत्यक्ष साहेब, हे प्रश्न तुम्ही मला विचारताय, तुमच्या डोळ्यांनी पाहिलं की नाही तुम्ही, हे मी तुम्हाला विचारतोय. कसं वाटतं तुम्हाला?
रस्ता नाही आहे.
पण रस्त्याविषयी त्यांना विषय काढला होता, पण त्यांनी उत्तर काय दिलं तुम्हाला?
नाही.
समाधानकारक उत्तर भेटलं का? ते म्हणले रस्त्यासंदर्भात.
रस्त्याच्या संदर्भात ते बोलले, तो विषय आपण मार्गी लावू. पण आता आपल्याला मेन विषय काय आहे, मृत्यू नको आहे. जसं रोहनचं झालं, शिवकन्याचं झालं, जाधव आजीचं झालं, ह्या ज्या काही घटना झाल्या ह्या विषयावर आपल्याला जास्त फोकस करणं गरजेचं आहे.
आता हे जे तुम्ही शेतामध्ये राहता, तर कुठंतरी उदरनिर्वाहासाठी तुम्ही शेतीचं काम जास्त लवकर व्हावं याकरता तुम्ही शेतामध्ये राहता, कशा पद्धतीने तुमचं कामाचं आता यानंतरचं शेड्यूल असतं, कशा पद्धतीने तुम्ही हे सगळे हँडल करता? एक घटना घडून गेलेली आहे.
यानंतरचं शेड्यूल म्हणजे काय होतं, नेमकं पावसाळा झाला का आपलं क्षेत्र उपळतंय, पाऊस जास्त झाला का क्षेत्र उपळतंय, कॅनलला याला पाणी आलं का क्षेत्र उपळतंय. असं क्षेत्र आहे कनी पाऊस असला का पीक येत नाही आणि पाऊस कमी झाला कॅनलला याला पाणी नाही आलं का आपल्याला पाणी पुरत नाही. म्हणजे समस्या अशी आहे, जास्त पाऊस झाला का शेत पिकत नाही, कमी पाऊस झाला की पाणी पुरत नाही. म्हणजे समस्या ह्या दोन्हीकडून पण आहे.
ह्याच परिसरामध्ये 3 घटना झाल्या ज्या तुम्ही सांगितलं, त्यानंतर आंदोलनं झाली, रस्ता रोको झाला, त्या त्या सगळ्याचा केंद्रबिंदू हे तुम्ही होतात. काय सांगा नक्की त्या ज्या काही आंदोलनं झाली त्यांच्यातून काय फलित झालं का नाही, का ती आंदोलनं सगळी व्यर्थ गेली?
याचा केंद्रबिंदू मी होतो हे मान्य आहे मला, पण जनतेचा पण तसा आक्रोश होता. याचं असं नाही का केंद्रबिंदू होता असं नाही, माझ्या पोटचा गोळा गेला त्याच्यामुळं मला हे ठोस पावलं उचलायची पाळी. ज्यावेळेस बाळाचं असं घडलं त्यावेळेस बाळाची बॉडी आम्हाला 2 दिवस तिथं ठेवावी लागली. असा आम्ही काय गुन्हा केला होता? आम्ही का वैयक्तिक आमच्यासाठी किंवा वैयक्तिक एकासाठी नव्हतो, अख्ख्या जनतेसाठी म्हणत होतो. ही घटना इतर कोणाशीही नाही घडो, झाली घडली याच्या आधीही आम्ही सांगत होतो, शिवकन्येच्या वेळेस सांगितलं, त्याच्या आधी एक वर्षभर आमच्या बॉम्बे वस्तीवर ही घटना घडली होती, त्यावेळेस बी हा विषय झाला होता. पण ह्या आजीची घटना घडली त्यावेळेसही रस्ता रोको केला होता, पण गांभीर्याने या गोष्टीची दखल घेतली गेली नाही.
या घटनेनंतर वन विभागाने त्यांचं काम व्यवस्थित चालू केलंय का? यापुढे त्यांचं काम कसं चालू आहे, काय सांगा?
इथून पाठीमागं वन विभाग काम करीत होता, पण थोडा त्यांचं पण हलगर्जीपणा, म्हणजे काय होतं, पिंजरे पुरेसे नव्हते, त्यांच्याकडे कर्मचारी पुरेसे नव्हते, त्याच्यामुळं त्यांना पण थोडा सामुग्री नसल्यामुळे काय व्हायचं, आम्ही इथली स्थानिक लोक सांगायची, साहेब इथून पिंजरा गेला, वाघ गेला, तिथून वाघ गेला, पण पिंजरे पुरेसे नसल्यामुळं मग त्यांची पण अक्कल थोडी गुमवायची, काय करावा काय नाही करावा. नंतरून मग बॉस ह्या लेवलवर आम्ही त्यांनी पिंजरे लावले इथं. तर शिवकन्याची आणि त्या आजीची घटना घडल्याच्या नंतर आम्ही थोडं सगळं सर्व पब्लिक थोडं आक्रमक झालं. हे कुठपर्यंत चालायचं, हे ना जनावराशी निगडीत ना कुत्र्या मांजराशी निगडीत, हे स्वतः आपल्या जीवावर भयभीत व्हायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं दोनदा आंदोलन झालं, तिथून पुढं वनयंत्रणा फास्ट कामाला लागली.
आता काम
त्याच्यानंतर एकाच दिवशी आम्ही 24 तारीख, 24 का 21 21 जे काय असेल ते, एका दिवशी 3 बिबटे पकडले. एका दिवशी 3, एक पकडला 7 साडेसातला, एक पकडला 8 साडेआठला आणि एक पकडला पहाटे 6 साडेसहाच्या दरम्यान. एक पकडला इथं दत्तवाडीत, एक पकडला पारगाव रोडला, एक पकडला दाभाडे मळ्यात. एकाच दिवशी 3-3 बिबटे पकडले.
आता घटना झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या परिसरात घराच्या आसपास कधी बिबट्या दिसला का तुम्हाला परत?
रोहनची घटना झाल्याच्या नंतर आम्ही ज्या वेळेस 2 दिवस सांत्वन करून बॉडी घेऊन आलो, बाळाची विधी उरकून आलो, त्याच्यावर संध्याकाळचंच बिबट्याने आम्हाला दर्शन दिलं. जिथं रक्ताच्या वांट्या वगैरे झाल्या तिथं बिबट्या आलेला होता.
तुम्ही पाहिला प्रत्यक्ष?
आम्ही प्रत्यक्ष पाहिला. त्याच्यानंतरून जे शूट टीम म्हणतो ना आपण, जी आलेली आहे, त्याच्यावर त्यांची लोकं आली, त्यांनी पावलाचे ठसे बिशे घेतले. त्याच्यावर आमच्या बंधूंनी फोन केला, पिंजरे येऊ द्या, इथून वाघ येऊन गेलेला. त्याच्यावर 10 ते 15 मिनिट त्यांचे पिंजरे लावायचं काम चालू होतं. माझ्याकडे काही त्यांचा नंबर पण नव्हता. बंधूंनी त्यांना फोन लावला, पिंजरे आले. आमचा भावाचा मुलगा त्यांच्याचसोबत 4 दिवस झाले स्वतः तो स्वतः आमची इथली 4-5 मुलं त्यांच्या स्वतः संग हिंडून त्यांनी पूर्ण काही कष्ट घेऊन भरपूर काही वाघाचे दर्शन बऱ्यापैकी कमी केले सारखं वाटलं.
बोंबे दादा, आता तुम्ही जे बोलताय ते सकारात्मक बोलताय, वन विभागाने काम केलं असंही सांगताय, त्याच्यानंतर प्रशासनही सहकार्य करतंय असं सांगताय.
बोल. हो. हो.
घटनाक्रम पाहता ज्या पद्धतीने 3 दुर्दैवी घटना या ठिकाणी 20 दिवसाच्या आतमध्ये घडल्या, त्यानंतर जे काय आंदोलन झालं, रस्ता रोको झाले, हे सगळ्या गोष्टी, त्याच्यानंतर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला भेट देऊन गेले.
हो.
काय जी चर्चा झाली असेल सकारात्मक तुमच्याशी झाली, एक स्वतःच्या मनाला विचारा, यापुढे असे हल्ले थांबतील का?
नक्कीच थांबते, कारण जी माझ्याशी जी व्यथा घडली तर ही व्यथा सांगताना प्रत्यक्ष शिंदे साहेबांच्या डोळ्यात अनावर अश्रू आले. एक बाप काय असतो ही व्यथा त्यांनी सुद्धा समजून घेतली. याच्या पलीकडं आपण अजून काय काय समजू शकतो?
तुम्हाला वाटतं हल्ले थांबतील?
हल्ले एकाएकी तर काय थांबू शकत नाही, कारण त्याची संख्या तुलना करण्याइतकी नाही. मी तुम्हाला आता बोलेल 1000 असेल, 1500 असेल किंवा 2000 असेल, त्याची नेमकी गिनती नाही. त्याच्यामुळं हल्ले थांबतील, जरूर थांबतील, पण त्याला वेळ जाईल, त्याला वेळ जाईल.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.